भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र राज्य प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण ढोबळे यांनी दिले मंगळवेढ्यातील अवैध धंदे बंद करण्याचे निवेदन. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भूमिकेकडे लक्ष. मंगळवेढा प्रतिनिधी. मंगळवेढा शहरातील साठेनगरसह अन्य भागात अवैध दारूधंदे बोकाळले असून दारूमुळे तरुण मुले व्यसनाधीन होऊन मृत्युमुखी पडत आहेत. दरम्यान दारूमुळे तरुण वयातील मुली विधवा बनून त्यांना आयुष्यभर या संकटांना मुलाबाळासह सामोरे जावे लागत असल्याची तक्रार माजी मंत्री तथा भाजपाचे प्रदेश प्रवक्ते प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे यांनी एका लेखी निवेदनाद्वारे पोलीस प्रशासनाकडे करून शहरासह ग्रामीण भागात अवैध धंद्याने मांडलेला उच्छाद तात्काळ थांबवावा अशी मागणी त्यांनी केली आहे. मंगळवेढा शहरातील साठेनगर भागात जवळपास 6 अवैध धंदे तर शहराच्या अन्य भागातही बिनबोभाट दारूधंदे सुरू आहेत. त्याचबरोबर तालुक्याच्या ग्रामीण भागातही अशीच परिस्थिती असून दारूमुळे तरुण मुले व्यसनाच्या आहारी जाऊन मृत पावत आहेत. शहरामध्ये आतापर्यंत जवळपास 10 तरुण मृत पावल्याचे चक्क नावासह गादीच 6 ऑक्टोबर 2024 रोजी पोलीस प्रशासनास माजी मंत्री ढोबळे यांनी सादर केले आहे. पोलिसांच्या हप्तेखोरीमुळे तरुण मुलांची जीव जाऊन गोरगरिबांचा संसार रस्त्यावर येत असल्याचे विदारक चित्र आहे. एका माजी मंत्र्याला दारूसाठी चक्क पोलीस स्टेशनला दारू बंद करा म्हणण्याची वेळ आल्याने सुज्ञ नागरिकांनी कपाळाला हात लावले आहेत. माजी मंत्री प्राध्यापक ढोबळे हे फौजफाटा घेऊन रविवार दिनांक 6 रोजी दुपारी 2 वाजता आपल्या कार्यकर्त्यांचा पोलीस स्टेशनला हजर होताच उपस्थित नागरिकांच्या नजरा त्यांच्याकडे खेचून घेतल्या. पती मेल्यानंतर विधवा स्त्रीला आयुष्यभर विना आधाराचे रखडत लहान मुलांना घेऊन जीवन जगावे लागते. मंगळवेढा येथे डीवायएसपी दर्जाचे अधिकारी असतानाही त्यांनी आतापर्यंत अवैध धंद्यावर छापे टाकण्यासाठी एकही कार्यालयाकडील पथक नेमले नसल्याचा आरोप आहे. तत्कालीन महिला डीवायएसपी राजश्री पाटील त्यांच्या कार्यालयाचे स्वतंत्र पथक नेमून मंगळवेढा व सांगोला दोन्ही तालुक्यात धाडी टाकून अवैध धंद्यावर अंकुश ठेवला होता. एवढी कारवाई करूनही अवैध धंद्याचा प्रश्न त्यावेळी अधिवेशनात गाजला होता. रात्री 11च्या पुढेही अवैध दारू विक्री करणारे ढाबे सुरू असल्याचे चित्र आहे. इतर व्यावसायिक आपली दुकाने लवकर बंद करून निघून जातात, मात्र दारूवाले अधिक धंदा होईल या मोहापायी रात्री उशिरापर्यंत व्यवसाय सुरू ठेवून आपले उखळ पांढरे करून घेत आहेत. मात्र या नादात तरुण युवकांचे आयुष्य बर्बाद होत असल्याचा विचार कोणीही करीत नसल्याच्या प्रतिक्रिया सुज्ञ नागरिक व्यक्त करीत आहेत. दरम्यान पोलीस उपनिरीक्षक पुरुषोत्तम धापटे यांना माजी मंत्री प्राध्यापक ढोबळे यांनी दारू व्यवसाय बंद करण्याचे निवेदन दिल्याने पोलीस प्रशासन आता तरी दारू व्यवसाय बंद करणार का याकडे तमाम नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे.